श्री गणेशाय नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज हा संदेश तुमच्यासमोर येणे हा काही योगायोग नाही, तर ती प्रभूची इच्छा आहे. म्हणूनच आज हा संदेश तुमच्यासमोर आला आहे. आजच्या शुभ दिवशी जो कोणी व्यक्ती हा संदेश ऐकेल त्याच्यावर प्रभूची अखंड कृपा राहील. त्याला कधीही कुठले दुःख संकट स्पर्श करणार नाही. म्हणून न चुकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. कारण या मंत्रामध्ये, या नामामध्ये एवढी शक्ती आहे की तुमच्यासाठी बंद झालेले नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. म्हणून नक्कीच कमेंट करा. श्री दत्तात्रेयांचा आद्य अवतार श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी, उत्तर अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराज आणि तृतीय अवतार असलेले श्री स्वामी समर्थ यांनी अनेक स्थानी वास्तव्य करून तपाचरण केले. ही सर्व क्षेत्रे आज श्री दत्तप्रभूंची तीर्थक्षेत्रे म्हणून उदयास आली आहेत. त्यापैकी कुरवपूर, औदुंबर, श्री नृसिंहवाडी, गाणगापूर आणि अक्कलकोट आदी ठिकाणचे दत्तभक्तांमध्ये विशेष महात्म्य आहे. कृष्ण पंचगंगेच्या नयनरम्य तीरावर वसलेले श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी 12 वर्षे औदुंबराच्या वृक्षाखाली तपानुष्ठान केले होते. त्यामुळे इथे औदुंबराला कल्पवृक्ष, तर या अत्यंत जागृत स्थानाला दत्तप्रभूंची राजधानी असे संबोधले जाते. श्रीच्या प्रदीर्घ वास्तव्यामुळे आजही येथे दत्तभक्तांना त्यांच्या कृपेची अनुभूती येत असते. या पावन क्षेत्राचे वर्णन करताना टेंबेस्वामी कुमारशिक्षा या ग्रंथात म्हणतात, पूर्वी कृतयुगात कश्यप, अत्री, अनुसया यांना मी तुमचा पुत्र होईन असे वरदान देऊन दत्तात्रेय पृथ्वीतलावर अवतार घेत झाले. हे पूर्वी घडले असेलही, परंतु तोच दत्तात्रेय कृष्णा नदीच्या काठी नृसिंह वाटिका येथे जागृत रूपात वास्तव्य करून आहे. भक्तांचे अभिष्ट करण्यासाठीच तो येथे आला असून श्रद्धावंतास सत्वर प्रचिती देतो. औदुंबर वृक्षाखाली असलेल्या श्रीच्या पादुका पाषाणाच्या असून त्यावर अनेक देवी चिन्हे आहेत. श्री गुरुचरित्रात त्याचे वर्णन मनोहर पादुका असे केले आहे.
विजापूरच्या आदिलशहाने आपल्या मुलीची दृष्टी परत यावी म्हणून श्री नृसिंह स्वामींना प्रार्थना केली होती. महाराजांच्या कृपेचा अनुभव येताच आदिलशहाने मंदिराचे बांधकाम करून दिले. त्यामुळे तेथील मंदिरास कळस नाही. दत्तभक्तांच्या साधना, उपासना आणि भक्तीसाठी अत्यंत योग्य अशा या स्थानी दत्तभक्तीचा गजर सतत सुरू असतो. काकड आरती, पंचामृत अभिषेक, महापूजा, होम हवन, पठण, धूप दीप, अगरबत्ती नित्यनियमाने होत असतात. शेकडो वर्षापासून पिढ्यानपिढ्या ही दत्तसेवा काटेकोरपणे अव्याहत सुरू आहे. कृष्णमाईला पूर आला की कृष्णाचे पाणी महाराजांच्या पादुकांना स्पर्श करते, तेव्हा दक्षिणद्वार सोहळा पार पडतो. जेव्हा दक्ष यज्ञात सतीदेवीने योग अग्नीने आत्मदहन केले, भगवान शंकर तो देह घेऊन तांडव करू लागले. भगवान विष्णूने सुदर्शन चक्राने त्या देहाचे खंड खंड केले. ते भाग अन्यन्य ठिकाणी पडले, ते शक्तिपीठ झाले. प्रमुख अष्टदश शक्तिपीठातील पुरुहत्तिका हे शक्तिपीठ येथेच आहे. संपूर्ण भारत देशात काशी येथे बिंदू माधव, प्रयाग वेणी माधव, रामेश्वर येथे सेतू माधव, त्रिवेंद्रम येथे सुंदर माधव आणि 5 पीठिकापूर येथे कुंती माधव अशी माधवाची 5 मंदिरे आहेत. पांडव माता कुंतीने येथे माधवाची पूजा केली ते हे स्थान. या स्थानास दक्षिण काशी असे पण म्हणतात. या सर्वांपेक्षा श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणस्पर्शाने या भूमीचा महिमा अपरंपार वाढला आहे. हे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृत या ग्रंथाचे मूळ लेखक श्री शंकर भट हे कर्नाटकी देशस्थ स्मार्त ब्राह्मण असून श्रीपाद श्रीवल्लभांच्या सकाळीन होते. श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने त्यांनी संस्कृतमध्ये हा ग्रंथ लिहिला आणि नंतर त्याचा तेलुगू अनुवाद झाला. या ग्रंथाचे वैशिष्ट्य हे की यात अनेक घटना भविष्यकाळात घडणाऱ्या आहेत. उदाहरणार्थ, प्रथम हा ग्रंथ मल्लादी बापन अवधुलू श्रीपादांचे मातामह यांच्या 33व्या पिढीत प्रकाशित होईल. आता सध्या श्री मल्लादी गोविंद दक्षितुल्लू हे मल्लादी बापन्न अवधुलूचे 33वे वंश आहेत. त्यांनीच हा ग्रंथ संस्थानाला दिला. दुसरा, मी पुढचा अवतार कारंजा येथे नृसिंह सरस्वती या नावाने घेईन. माझे स्वरूप माझ्या मातामहासारखे असेल. येथून मी गंधर्वपूर पुढे कर्दळी वनात जाईन. येथे 300 वर्षापर्यंत समाधीत राहीन व नंतर स्वामी समर्थ या नावाने पद्मापूर म्हणजेच सध्याचे अक्कलकोट येथे प्रकट होईल.
तिसरं, माझे ज्येष्ठ बंधू श्रीधर शर्मा हे महाराष्ट्रात समर्थ रामदास स्वामी होतील. नृसिंह वर्मा छत्रपती शिवाजी या नावाने जन्म घेऊन महाराष्ट्रात राज्य स्थापन करून रामदासांचे शिष्यत्व स्वीकारतील. चौथे, माझे दुसरे बंधू श्री राम शर्मा हे श्रीधर नावाने जन्म घेऊन महायोगी होईल. 5, श्री रामचंद्र प्रभूंनी हनुमंतास दिलेली माणिकाची माळा माणिक प्रभू होतील. याशिवाय साईबाबा, गाडगे महाराज अशा अनेकांचा उल्लेख या ग्रंथात भविष्यरूपात आला आहे. श्रीपादांचा गणेश चतुर्थीस अवतार झाला हे विशेष आहे. लाभ हा गणेशाचा पुत्र एका युगात लाभाद महर्षी या नावाने नावाजला होता. तोच श्रीकृष्ण अवतारात नंद या रूपात जन्मास आला. श्री वासवी माता या भूमीवर भास्कराचार्य या नावाने अवतरल्या. लाभ श्रीपाद श्री वल्लभांच्या अवतार काळात त्याच्या आजोबांच्या रूपात जन्मास आले होते. आपल्या तत्वामध्ये विघ्नविनाशक तत्व स्थिर करून श्रीपाद प्रभू अवतरले. ते अवतरले तेव्हा चित्र नक्षत्र होते. त्या नक्षत्रापासून 27वे नक्षत्र हस्त असताना कुरवपुरात अदृश्य झाले. जन्मपत्रिकेप्रमाणे 27 नक्षत्रात भ्रमण करणाऱ्या 9 ग्रहांपासून मिळणारे अनिष्ट फळ निघून जाण्यासाठी श्रीपादांचे भक्त मंडळ दीक्षा घेतात. एका मंडळामध्ये श्रद्धा भक्तीने श्रीपादांचे अर्चन केल्यास किंवा त्यांच्या दिव्य चरित्राचे पारायण केल्यास सर्व कामनाची सिद्धी होते. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे एका दिशेने आपली स्पंदने आणि प्रकंपने सोडित असतात. त्यांचे प्रकंपन वेगळ्या 40 दिशांमध्ये प्रसरण पावतात. या 40 दिशांमधून होणारे प्रकंपन थांबून श्रीपाद प्रभूंकडे वळवले तर ते श्रीपादांच्या चैतन्यात विलीन होतात. तेथे ते आवश्यक बदल घडून स्पंदनात रूपांतरित होऊन साधकाकडे पुन्हा येतात. त्यानंतर साधकाच्या धर्मानुकूल सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री शंकर भट यांनी लिहिलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा ग्रंथ काही दिवस श्रीपाद प्रभूंच्या मामांच्या घरी होता. त्यानंतर त्या संस्कृत ग्रंथाचा तेलुगू भाषेत अनुवादन करण्यात आला. मूळ संस्कृत ग्रंथ अदृश्य झाला. गंधर्वांनी तो श्रीपाद प्रभूंच्या जन्मस्थानी नेऊन जमिनीत खोलवर पुरून ठेवला. त्याचे सिद्ध योगद्वारे पठण होत असे. शंकर भटाने रचलेले चरित्र अमृत श्रीपाद प्रभूंच्या दिव्य पादुकांजवळ ठेवून तो त्यांनी प्रभूंना वाचून दाखविला.
ऐकण्यास आलेले 5 भक्त ते श्रवण करून धन्य झाले. श्री बापन्नाचार्युलू यांच्या 33व्या पिढीच्या कालखंडात या ग्रंथाची तेलुगू भाषेतील प्रत उदयास येईल. ज्या भाग्यवंत व्यक्तीने हा ग्रंथ उदयास आणला त्यांनी श्रीपाद प्रभूंच्या जन्मस्थळी जाऊन तेथील महासंस्थानाच्या पवित्र परिसरात पारायण करून हा ग्रंथ श्रीपाद प्रभूंच्या चरणी अर्पण करावा. या ग्रंथाचे पारायण चालू असताना पारायण करणाऱ्या भाग्यवान व्यक्तींना गाणगापूर क्षेत्रातून पाठवलेला प्रसाद मिळेल. हे तेजोमय स्वरूपातील दर्शन देणाऱ्या श्रीपाद प्रभूंचे दिव्य वचन आहे. श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो. श्रीपाद प्रभूंचे चरित्र कोणीही कोठेही पठण केल्यास स्वतः श्रीपाद प्रभू तेथे सूक्ष्म रूपाने राहून ते श्रवण करतात. या संबंधीची एक कहाणी सांगतो, सावध होऊन ऐका. श्रीपाद 7 वर्षाचे झाले. त्यांचा वेदोक्त विधीने उपनयन संस्कार झाला. त्या काळात संपन्न गृहस्थाच्या घरी असे कार्यक्रम असले म्हणजे चोहीकडे आनंदाचे वातावरण असे. बापन्नाचार्युलूच्या आनंदाला तर सीमाच नव्हती. त्यांनी आपल्या जाती बांधवांना दत्तचरित्र ऐकण्यासाठी आमंत्रित केले होते. ते सर्वजण मोठ्या उत्सुकतेने दत्तचरित्र ऐकण्यास आले होते. दत्तदासांनी दत्तचरित्र सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, पूर्वयुगात अनुसया आणि अत्रि महर्षी या परम पावन दाम्पत्याला एक पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. त्याचेच नाव दत्तात्रेय असे ठेवले होते. तेच परज्योती दत्तात्रेय सध्या या कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या रूपाने पीठिकापुरममध्ये अवतरले. त्या महाप्रभूंचे आज उपनयन झाले. उपनयानंतर दिव्य तेजस्वी असे आपले प्रभू अधिकच तेजपुंज दिसू लागले. अशा दीनजनक उद्धारक असणाऱ्या प्रभूंचे नित्य मांगल्य होऊ दे. हीच कथा ते सारखे सांगत होते आणि श्रोते तन्मय होऊन ऐकत होते. असे 53 वेळा कथन झाले. दत्तदासावर श्रीपाद प्रभूंची अमृतदृष्टी पडली. उपनयानंतर श्रीपाद तेथे असलेल्या ब्राह्मणांना म्हणाले की ते लगेच म्हाळसाधिकाराच्या घरी जाणार आहेत. जाण्याचे कारण विचारले तेव्हा श्रीपाद म्हणाले, विशुद्ध अंतःकरण असलेला दत्तदास माझे चरित्र सांगत आहे. त्याने एकदा सांगितलेले कथाभाग एका अध्याय असे समजल्यास 53 अध्याय पूर्ण झाले आहेत. माझे चरित्रातील 53 अध्याय श्रद्धेने पूर्ण करणाऱ्याला देण्यासाठी असलेले साध्य फळीत लगेच त्याला द्यायचे आहे. श्रीपाद प्रभूंच्या भक्त वात्सल्याला जाती कुळाचा भेद नाही. श्रीपाद प्रभूंना दत्तदासाकडे जाण्यासाठी ब्राह्मणांनी अनुमती दिली नाही. तेव्हा श्रीपाद प्रभू क्रोधांशाने म्हणाले, तुम्ही कोणालाही पंचम म्हणून नीच जातीच्या लोकांना वृक्षतेने दाबून टाकीत आहात, परंतु त्यांच्यावर माझा कृपा कटाक्ष जास्त असल्याने येणाऱ्या शताब्दीमध्ये ते उन्नत स्थितीत राहतील आणि तुमचे ब्राह्मणतत्व, तुमचे अधिकार त्यांची सेवावृत्ती धारण करून धर्मभ्रष्ट कर्मभ्रष्ट होतील. माझे वचन म्हणजे काळ्या दगडावरील रेख आहे, त्यातील एकाही अक्षरात बदल होणार नाही. तुम्हा ब्राह्मणामधील जे धर्मबद्ध होऊन दत्तभक्ती करीत आपले जीवन व्यतीत करतील त्यांचे मी डोळ्यात तेल घालून रक्षा करीन. श्रीपादांच्या क्रोधवेशाला आई वडिलांनी शांत करण्याचा प्रयत्न केला. थोड्या वेळाने ते शांत झाले व त्यांनी मौन धारण केले. नेमके त्याच वेळी दत्तदासाच्या घरी श्रीपाद श्री वल्लभाने त्यांच्या दिव्य मंगल स्वरूपात दर्शन दिले. त्यांनी प्रेमभराने समर्पण केलेली मधुर फळे स्वीकारली. त्यांनी दिलेले दूध प्रेमाने घेतले. त्यांनी आपल्या दिव्य हस्ताने सर्वांना मिठाईचा प्रसाद दिला आणि दत्तदासाच्या घरी असणाऱ्या प्रत्येकाला त्यांनी आशीर्वाद दिला. बाबा शंकर भटा, पाहिलेस का श्रीपाद प्रभूंचे प्रेम? ते भावनेने संतुष्ट होतात. त्यांना कुल गोत्राची भौतिकातील परिस्थितीशी संबंध नसतो. दत्तप्रसाद अत्यंत कुलातील व्यक्तीने जरी आपणास दिला तरी त्याच्या भक्तिभावाने स्वीकार करावा. त्याच्याकडे दुर्लक्ष केले अथवा प्रसाद अस्वीकार केल्यास आपण कष्ट नष्टांना बळी पडतो. श्रीपादांनी भक्तांना दिलेले आश्वासने. प्रथम, माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात हजर असतो. मनो वा काय कर्मणा मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. सतत माझे ध्यान करणाऱ्याचे कर्म ते कितीही जन्मजन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. मी श्रीपाद श्री वल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. तुमचे अंतःकरण शुद्ध असले तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावर असतो. श्रीपाद प्रभूंचा जय जयकार असो. हा संदेश ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो, हीच श्रीपाद चरणी प्रार्थना.